नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या ट्विस्टमध्ये आपल्याला एक भयानक सत्याचा उलगडा होणार आहे. तर मित्रांनो, आता प्रियाला अर्जुनने नोटीस पाठवल्यानंतर जेव्हा कोर्टात केस उभी राहते, रविराज हा कोर्टात केसमध्ये प्रियाच्या बाजूने असल्याने आता कोर्टामध्ये प्रतिमा देखील आलेली असते. आणि ज्यावेळेला कोर्टामध्ये प्रतिमा ही ज्यावेळेला महिपतला बघते त्याच वेळेला इथे आता प्रतिमा ही महिपतला अगदी बरोबर ओळखते आणि हाच तो माणूस ज्याने मला जाळून मारण्याचा प्रयत्न केलायस. आता महिपतच्या बरोबर बद्दल मोठा खुलासा इथे आता प्रतिमा ही कोर्टात करणार असते आणि हा खुलासा केल्यानंतर कोर्टात एक प्रकारची खळबळ माजल्यानंतर नागराज घाबरतो, कारण आता महिपतपर्यंत दादा पोहोचला तर माझ्यापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही. त्यामुळे कशाप्रकारे आता इथे रविराज आणि महिपत आणि नागराजचे सगळे काळे कारस्थान हे बाहेर काढतो. त्याचबरोबर प्रिया देखील या सगळ्यामध्ये कशी अडकली जाते आणि नंतर arjun आणि रविराज दोघजणी हात मिळवणी करत कशाप्रकारे महिपतच त्याचप्रमाणे नागराज आणि प्रियाच कारस्थान हे सगळ्यांसमोर उघड पाडतच कशाप्रकारे नागराज आणि महिपत यांनी मिळून कर्सिडेंट केले आणि सगळ्याचा त्यामागचा भूतकाळ कशाप्रकारे शोधून काढणार आहेत हे सगळे आपल्याला आजच्या या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आतापर्यंत मालिकेत आपण पाहत होतो की अर्जुनने प्रियाला नोटीस दिल्यामुळे प्रिया खूपच घाबरलेली असते. arjun sayli फायनली प्रियाच्या अगदी गळ्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि तिचा जो काही आता भोळा स्वभाव, जो फोळा चेहरा ती सुभेदारांना त्याचप्रमाणे किल्लेदारांना दाखवते, तो सगळा मुखवटा अर्जुनला पाडून दूर फेकून द्यायचा असतो. आणि कशाप्रकारे प्रिया ही खोटारडी आहे आणि सगळ्यांबरोबर ती खोट वागते हे सगळं सत्य अर्जुनला आता सगळ्यांसमोर आणायचं असतं. म्हणूनच आता अर्जुनने थेट प्रियाला कोर्टात ओढलेलं असतं. कोर्टामधले तिला आता प्रसंग आठवतात, कशाप्रकारे arjun समोरच्या माणसाची धानाधान उडवून टाकतो म्हणून आता मला वाचवेल तो म्हणजे माझा खोटा बाबा रविराज किल्लेदार आणि त्याच्याचकडे ती धाव घेते. आणि धाव घेतल्यानंतर आता ती रविराजला सगळा घडलेला प्रकार सांगते की बाबा अर्जुनने मला नोटीस पाठवली आहे, लीगल नोटीस, की मला कोर्टात सुनावणीसाठी यायचंय, प्लीज तुम्ही तिथे हजर राहाल का? तेव्हा मग रविराज म्हणतो की हे नक्की काय आहे? तेव्हा ती म्हणते की बाबा अर्जुनला असा संशय आहे कोर्टात जे काही मी बोललीय ना ते बोललेलं खोट आहे म्हणून त्याने पुन्हा मला नोटीस पाठवली आहे. आता हे ऐकल्यावर मात्र रविराज म्हणतो की ओके ठीक आहे, चालेल, तो एक भाग आहे म्हणजेच प्रोसिजर, तू घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत, आम्ही येईन असं म्हणून तो आता अर्जुनलाही काही वाईट बोलत नाही. नागराज विचार करतो की हा एक वकील, तो एक हाडाचा वकील, हा एक हाडाचा वकील म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की अर्जुनच्या विरोधात काहीतरी बोलेल, परंतु काहीच बोलला नाही, नॉर्मल सुनावणी असं म्हणतोय, ठीक आहे जाऊ दे असं म्हणून नागराज आता शांत पडतो. परंतु इथे आता रविराजला हे कळल्यानंतर रविराज आपल्या मुलीच्या प्रोटेक्शनसाठी पूर्णपणे तयार झालेला असतो. आता कोर्टाच्या त्या दिवशी सुनामीचा दिवस असतो. arjun साहिलीने ठरवलेलंच असत, आज काहीही करून आर्या पार्क प्रियाला या सगळ्यामध्ये अडकवायचीच आहे आणि या सगळ्यामध्ये साक्षी जेवढी खुण्याला जबाबदार आहे तेवढीच प्रिया देखील, कारण ज्याने खुणाला मदत केली तो देखील तेवढाच गुन्हेगार. हे सगळं अर्जुनला कोर्टात आज सिद्धच करायचं असतं.
आणि प्रियाला गजाड म्हणजेच कोर्टामध्ये टाकाय, जेलमध्ये टाकायचं असतं. याबरोबर आता रविराज आणि निघत असताना प्रतिमा म्हणते की मला पण तुमच्याबरोबर यायचं रविराज कोर्टामध्ये. तेव्हा आता इथे रविराज म्हणतो की नक्की तू येशील का, म्हणजे तिकडंच सगळं वातावरण तुला त्रास तर होणार नाही ना. तेव्हा प्रतिमा म्हणते की नाही काही ना रविराज, माझी मुलगी, माझ्या मुलीबद्दल आज कोर्टामध्ये काहीतरी होणार आहे, म्हणजे तिला काहीतरी विचारणार आहे, तर मला यावंसं वाटतंय, कारण काही झालं तरीही माझ्या मुलीबद्दल मला चिंताच वाटते, म्हणजे नक्की तन्वी हे सगळं कसं मॅनेज करेल, तिथे आई म्हणून मला असायला हवं ना, माझी गरज लागेल तिकडे, असं प्रतिमा आता रविराजला बोलते. आणि त्यालाही तिचं म्हणणं पटतं. ती म्हणते की ठीक आहे चालेल, मी पण येते बरोबर. तेव्हा मग आता रविराज म्हणतो की ओके चालेल, तू पण येतेस तर चल सोबत. आता प्रतिमा आणि रविराज दोघजणी कोर्टामध्ये जायला निघालेले असतात आणि रविराज आता वाटेतच निघत असताना त्याला जरा काहीतरी विचित्रच वाटत असतं, म्हणजे आज काहीतरी वाईट घडेल असं मन त्याला सतत सतत संकेत देत असतं. तसंच प्रतिमाचंही होत असतं. तसं प्रतिमा त्याला बोलूनही दाखवते की मला असं वाटत की आज नक्कीच काहीतरी चुकीचं घडणार आहे, परंतु दोघं एकमेकांना सावरतात आणि नवरा बायको येऊ कोर्टात हजर होतात. आता इथे कोर्टाच्या सुनावणीला सुरुवात झालेली असते. जज साहेब म्हणतात की मिस्टर arjun सुभेदार, तुम्ही आज सुनावणीसाठी अर्ज केलेला होता आणि त्याच्याप्रमाणे तुम्हाला तन्वी सुभेदार यांना विचारायचं होतं, म्हणजे कोर्टात तुम्हाला त्यांची चौकशी करायची बरोबर. तेव्हा मग arjun उठतो आणि यस माय लॉर्ड असं म्हणून तो स्वतःचे शब्द बोलायला म्हणजे स्वतःबद्दल सगळं बोलायला सुरुवात करतो. तो म्हणतो की माय लॉर्ड, मी आश्रमाची वात्सल्य अनाथ आश्रमाची मधुभाऊ समवेत भेट घेतली, तिथले काही सीन रिक्रिएट केले आणि तिकडची जी काही व्हिडिओ क्लिप तयार झाली ती क्लिप ही आहे आणि त्या क्लिपमध्ये जे काही घडले हे तुमच्यासमोर इथे आता मी सादर करतोय. आणि त्याच वेळेला मग आता जज साहेब सगळं काही रेकॉर्ड करायला म्हणजे सगळं काही नमूद करायला सुरुवात करतात आणि ती क्लिप देखील त्यांच्यापर्यंत पोहोचलेली असते आणि तिथलं जे जे काही घडलंय ते सगळं आता जज साहेब डोळ्या घालून घालत असतात. रविराज देखील हे बघत असतो. आता arjun म्हणतो की जज साहेब, मी तुम्हाला थोडक्यात असं सांगतो आणि प्रिया या ज्या तन्वी किल्लेदार आहेत त्यांना देखील मी प्रश्न विचारतो की हे जे काही घडलंय त्यामध्ये त्या कुठे होत्या आणि काय घडलं हे त्यांनी सांगितले. आता मी नव्याने विचारत नाही, परंतु जे काही घडलंय ते अगदी बेसलेस होतं, तर मुद्दामच दामिनीमध्ये करत असते. त्यावेळेला arjun तिचाही ढाव हाणून पाडतो की मी जे काही प्रश्न विचारतोय तो तन्वी सुभेदार यांना विचारतोय, त्यामुळे प्लीज तुम्ही आता यामध्ये काहीही बोलू नये. तेव्हा आता रविराज हा प्रियासाठी सज्ज असतो, परंतु तो त्यावेळेला काहीच बोलत नाही. आणि नंतर मग आता इथे या सगळ्या गोष्टी घडत असताना महिपत देखील तिकडे बसलेला असतो. आता या सुनावणीच्या दरम्यानच महिपत हा गप्प असतो. तो म्हणतो की आता हे पागल काय बोलती प्रिया, काय माहिती, म्हणजे केसमध्ये माझ्या मुलीला अडकवू नये म्हणजे झालं. त्यावेळेला आता दामिनी म्हणते की काय ना arjun सुभेदार यांना मी विनंती करते की त्यांनी जे काही बोलाव ना केसच्या रिलेटेड बोलाव, दुसरं काहीच बोलू नये. त्यावेळेला तो म्हणतो की हो, मी केसच्या रिलेटेडच बोलतोय आणि सगळ्या गोष्टी ज्या काही आश्रमात घडल्यात तो तो प्रियाला विचारतो आणि तिला सतत धनानूनच सोडतो. म्हणजे प्रत्येक तिने जी काही दिलेली स्टेटमेंट आहे ती स्टेटमेंट खोटीच आहे असं तो सगळीकडे कोर्टात ते सिद्धच करतो आणि त्यामुळे आता प्रिया चांगलीच घाबरलेली असते. तर इथे प्रिया घाबरल्यामुळे arjunला हा एकच फायदा होतो की तिला लवकरात लवकर आपल्याला कोटाडे म्हणजेच साक्षीने जो काही खून केला त्यामध्ये आपल्याला तिला आता अडकवता येईल. त्याच वेळेला आता इथे arjun हा प्रिया काही बोलत नसल्यामुळे थोडा वेळ तिला द्यायचं म्हणतो आणि म्हणतो, ठीक आहे तुम्ही बसा तन्वी सुभेदार, आता मी महिपत शिखरे यांना बोलवू इच्छितो. आता महिपतला तो कोर्टात तिथे बोलावतो आणि जेव्हा विटनेस बॉक्समध्ये महिपत येतो त्याच वेळेला मित्रांनो इथे आता मोठा धमाका घडतो. प्रतिमा ही महिपत हे नाव ऐकल्यानंतरच जराशी गडबडते आणि त्याच वेळेला आता इथे तिला सगळं काही आठवायला सुरुवात होतं. महिपतने कशाप्रकारे जंगलामध्ये तिला मारण्याचा प्रयत्न केला होता. महिपत हा जळत्या लाकडाने तिला मारण्याचा जाळण्याचा प्रयत्न करत होता. हे सगळं मित्रांनो इथे आता प्रथम प्रतिमाला आठवायला लागतं आणि तिचं डोकं अगदी गरगरू लागतं, काय करू काय नाही अशी अगदी आता प्रतिमाची अवस्था होऊन गेलेली असते. आता arjun महिपतला कोर्टामध्ये काही विचारायला जाणार तेवढ्यातच प्रतिमा जोरजोरात किंचाळते की वाचवा मला, वाचवा मला, नका मारू मला, नका मारून मला, नका जाळू असं म्हणून ती जोरजोरात इथे आता ओरडायला लागते. रविराज रविराज बघा ना, मला तो मारतोय, मला तो जाळतोय असं म्हणून आता ती जोरजोरात ओरडायला लागते. त्याच वेळेला इथे आता रविराज तिच्याजवळ धावत जातो, म्हणतो की प्रतिमा अगं काय होतंय तुला, कोण काय तुला करतंय? sayli पण घाबरते. sayli म्हणते प्रतिमा यांचं असं काय होतंय म्हणून ती पण तिथे धावत जाते. आता प्रतिमाच्या बाजूला रविराज येतो आणि म्हणतो की काय झालं तुझं हे सगळं, अशी का घाबरतेस तू? sayli पण प्रतिमाच्या बाजूला येऊन बसते आणि मग लगेच प्रतिमाला ती विचारते की काय झालं आत्या, तुम्ही अशा का घाबरले आहात? तेव्हा ती म्हणते की मला या माणसाने मारण्याचा प्रयत्न केला. आता सगळीकडे कोर्टात एकच खळबळ उडालेली असते की हे नक्की काय आहे. म्हणजे वास्तील अनाथ आश्रमाशी केस चालू आहे, महिपतला विटनेस बॉक्समध्ये बोलावले, परंतु एक ही बाई उठते आणि याने मला मारलं, याने मला जाळलं असं जोर जोरात ओरडते. नक्की हे सगळं काय आहे असा प्रश्न इथे आता सगळ्यांनाच पडलेला असतो आणि जज साहेब म्हणतात की ऑर्डर ऑर्डर, एक मिनिट थांबा, नक्की काय आहे आणि या बाई कोण आहेत? त्यावेळेला रविराज उठतो आणि म्हणतो की माफ करा जज साहेब, ही माझी पत्नी आहे प्रतिमा किल्लेदार, परंतु तिला हा त्रास अचानक व्हायला लागलाय, काय होतंय कळत नाही. त्यावेळेला आता लगेच पुढे प्रतिमाला असा त्रास व्हायला झाल्यानंतर जज साहेब म्हणायला लागतात की तुमचा नेमका काय मुद्दा आहे? तेव्हा प्रतिमा तिथल्या तिथेच उठून सांगते की जज साहेब, या माणसाने मला मारण्याचा प्रयत्न केला होता, इतक्या वर्षानंतर मी माझ्या कुटुंबाला भेटली, सापडली, परंतु मला या माणसाने मारण्याचा जाळण्याचा प्रयत्न केला होता, दरीतून ढकलून दिलं होतं. आता हे ऐकल्यानंतर सगळेजण घाबरतात. इथे आता नागराज आणि त्याच्याप्रमाणे प्रिया सगळ्यांची तोंड बंद बंद झालेली असतात. बाबा आता एकाच खटल्यातून कसंबसं सुटायला बघतोय या अर्जुनच्या तावडीतून, परंतु आता दुसऱ्या या केसमध्ये अडकवलं जातंय असं. आता इथे ते दोघजणही घाबरलेले असतात. त्याचप्रमाणे महिपत ओरडतो की अगं बाई काय बोलते काय तू. महिपत तिथूनच ओरडायला लागतो की अहो ही बाई काहीच काहीतरी बोलती, उगाच काहीतरी वेड्यासारखं बडबडती, मी हिला कधी मारलं आणि हिला मी कधी भेटलो, ही काहीतरी चुकीचं बोलती असं म्हणून आता तो तिला खोट पाडण्याचा प्रयत्न करू शकतो. ही वेडी बाई आहे असं देखील तो बोलतो. तेव्हा आता मग प्रतिमा तिथेच रडायला लागते. मग कोर्ट त्यावेळेला प्रतिमा ही रडायला लागलेली असताना रविराज हा तिला तिथून घेऊन जाण्याची विनंती करतो. तो म्हणतो की जज साहेब माफ करा, ही केस इथेच थांबवण्यात यावी, कारण माझ्या बायकोचं काय झालं ते मला कळत नाही, जरा मेडिकल इश्यू आहे, त्यामुळे प्लीज मला तिला घेऊन जायचं. प्रतिमा तरीही घाबरलेलीच असते. सगळ्या गोष्टी तिला सारख्या सारख्या डोळ्यासमोरून जात असतात. तिला महिपत्नीने मारलेलं ते सगळं सारखं सारखं तिला आठवत असतं. मग आता कोर्ट त्यावेळेला तिथे डजन होतं आणि तिथल्या तिथे ती केस थांबली जाते. पुढे पुढचे तारीख दिली जाते म्हणून आता इथे प्रतिमाला रविराज घरी घेऊन येतो. घरी आल्यानंतर ती तिथेही तशीच बडबडत असते. आता ह्या सगळ्या गोष्टींमुळे सगळ्या जणांना धक्का बसलेला असतो. अश्विन त्याच्याप्रमाणे बाकीचे सगळे विचार करतात की हे नक्की काय चाललंय काय. तेव्हा आता इथे रविराज म्हणतो की आपण एक काम करूया प्रतिमा, आपण ना घरी जाऊया. तेव्हा आता इथे अर्जुनला देखील धक्का बसलेला असतो की महिपत तू तू प्रतिमा आत्याला जाळण्याचा प्रयत्न केला. आता इथे या सगळ्या गोष्टींमध्ये महिपतने हे सगळं काय केलंय असा अर्जुनला इथे आता विषय पडलेला असतो. अर्जुनला वाटतं की नेमकं हे सगळं काय आहे म्हणून तोही आता टेन्शनमध्ये असतो, काय करावं काय नाही हे त्यालाही आता समजत नसतं. परंतु रविराज मात्र आता इथे पूर्णपणे गोंधळलेला असतो. तो आता तिथून प्रतिमाला घेऊन जात असतो. जज साहेबांनी तर आता इथे हा सगळा कोर्टात उडालेला गोंधळ पाहून केस तिथल्या तिथे थांबवलेली असते आणि अर्जुनला सांगितलेलं असतं की तुम्ही पुढची तारीख घ्या, हा जो काही गोंधळ आहे सावळा तो निस्तरा. आता इथे साक्षी पण घाबरते की मी कशीबशी जेलमधून सुटली आहे, परंतु माझे अण्णा तर यामध्ये अडकणार नाहीत ना, अशी आता पूर्णपणे साक्षी घाबरलेली असते. काय करू काय नाही हे साक्षीला काहीच कळत नसतं, म्हणून ती आता महिपतकडे बघतच राहिलेली असते. पुढे काय करायचं हे तिला काहीच कळत नाही म्हणून आता इथे रविराज हा प्रतिमाला म्हणतो की शांत हो. सुमन तिला पाणी देते आणि मग रविराज म्हणतो की काय झाले प्रतिमा, मला जरा सांग, असं का ओरडत होतीस तू कोर्टामध्ये, महिपतने काय केलं, नक्की हे काय प्रकार आहे. त्याच वेळेला आता रविराजला ती सांगू लागते. आणि इथे कोर्टचे केस संपल्यानंतर म्हणजेच त्या सुनावणीनंतर समोर महिपत आलेला असतो. आता महिपत आल्याबरोबर अर्जुनची आणखी तळपायाची आग मस्तकात जाते. arjun त्याच्याकडे बघतच म्हणतो की महिपत शिखरे, आता एका केसमध्ये तू माझ्याकडून चितपट होणारच होतास, परंतु आणखी एक मोठा पॉइंट तू मला दिलायस, ते म्हणजे माझी आत्या प्रतिमा हत्या, हिला तू जाळण्याचा प्रयत्न केलास.
परंतु एक गोष्ट कायम लक्षात ठेव, हे तुझं जे काही केलंयस ना तुला असं वाटत असेल की तू तिला कोर्टामध्ये वेडी बोललास आणि काहीही तरी बोलून सुटशील, परंतु असं होणार नाही, तू सुटणार नाहीयेस, उलट तू आणखी अडकलायस. आता या arjun सुभेदारच्या तावडीतून तू सुटणार तर नाहीच, लक्षात ठेव. तुझी मुलगी सुटली कशी बशी, परंतु तीही अडकणार आणि तूही अडकणार आणि तुला जे जे कोण मदत करतायत ना तेही अडकणार. आता अर्जुनच्या या सगळ्या बोलण्याचा कल हा प्रियाच्या दिशेने असतो, परंतु त्याला माहीत नसत की या सगळ्यामध्ये नागराज देखील जिम्मेदार आहेच. तर आता इथे arjun हा त्याला एक प्रकारची धमकी देतो आणि तिथून कोर्टामधून निघतो. आता प्रतिमा ही घाबरलेली असताना रविराज तिला पाणी वगैरे देतो आणि सावरतो आणि नंतर सुमन म्हणते की काय झालंय म्हणजे प्रतिमा वहिनी तुम्हाला इतका त्रास कसला होतोय, परंतु तिला त्याच त्याच गोष्टी सारख्या सारख्या दिसत असतात. रविराज तिला शांत करतो. प्रतिमा म्हणते की प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा रविराज, हे जे काही मी तुम्हाला सांगते ना ते अगदी खरं आहे. प्रिया देखील त्यांच्याबरोबर आलेली असते. आता प्रिया घाबरते आणि म्हणते की जर या सगळ्यावरती बाबांनी विश्वास ठेवला तर मात्र काही खरं नाही, तर मात्र आम्ही सगळेजण अडकू असा विचार इथे आता प्रिया करते आणि ती मुद्दामच तिच्याकडे प्रतिमाकडे जाते आणि म्हणते की आई अगं तू हे सगळं काय बोलतेस मला खरंच कळत नाहीये, तू का असं करतीयस, खरंच बडबडतीस कशी, त्या महिपतचा आणि आपला कसा काय संबंध असू शकतो, आई परत तुला भास व्हायला लागलेत असंच वाटतंय मला. तेव्हा ती म्हणते की नाही ग मला भास होत नाही, तुला नाही माहिती आहे का अगं माझा हा जो काही त्रास आहे ना तो त्रास त्याच माणसामुळे आहे. तो होता ना कोर्टामध्ये महिपत, त्यानेच हे सगळं घडवून आणले, मी सांगते ना तुम्हाला असं म्हणून. आता पुन्हा प्रतिमा तसंच बडबडू लागते. रविराज म्हणतो की हे बघ प्रतिमा, असं नाहीये की मी तुझ्यावर विश्वास दाखवत नाहीये, तू प्लीज जरा शांत हो, स्वतःला सावर, सगळं काही व्यवस्थित होईल, तू अजिबात घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्याबरोबर, नको घाबरूस, कोणीही नसेल तरी मी आहे तुझ्यासोबत असं म्हणून. आता रविराजच तिच्यावर विश्वास ठेवतो आणि तिला म्हणतो की तो आता एक काम कर, तू आपल्या रूममध्ये चल, शांतपणे आराम कर, तुला काही हवंय का? त्यावेळेला ती नको नको असं म्हणते आणि मग ती आता रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यानंतर आता प्रियाला देखील तिथे यायला मिळत नसत, कारण ते दोघेजणही गेलेले असतात. आता काय करू काय नाही असा प्रश्न तिला पडलेला असतो. arjun आणि sayli घरी आलेले असतात. आता arjun sayli विचार करत असतात की हे नेमकं काय आहे. दोघंजणही खूप डिस्टर्ब झालेले असतात. इथे सायलीचा जीव तर नुसता खालीवर होत असतो, कारण सायलीची ती आईच असते आणि sayli म्हणते की प्रतिमा हातेला काय झालं असेल, आपल्या शेवटी रक्ताची धाव रक्ताकडे होते हेच खरं असतं म्हणून. आता सायलीचा जीव तळमळत असतो. arjun ते सगळं बघतो आणि sayli अर्जुनला म्हणते की arjun सर, मला असं वाटतंय की कोर्टामध्ये जे काही घडले ना ते अगदी आजच घडलेलं अनपेक्षित होतं. महिपतनेच खरंच आपल्या प्रतिमाहत्याला काही केलं असेल का? प्रतिमाहत्याला मारण्याचा प्रयत्न महिपतने केला असेल का? म्हणजे इतकी वर्ष प्रतिमाहत्या आपल्यापासून लांब होती, यामागचं कारण तो महिपत शिखरे असेल.
का असा प्रश्न आता sayli ही अर्जुनला विचारत असते. त्यावेळेला आता arjun म्हणतो की मिसेस sayli, मलाही काही कळत नाही, परंतु एक गोष्ट नक्की की आता आपली प्रतिमा हत्या पूर्णपणे कव्हर झालेली आहे आणि ती जे काही बोलती ते सगळं खरं बोलते असंच वाटतंय मला. म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये महिपत तर नसेल ना? तेव्हा arjun ताडकन उठतो आणि म्हणतो की प्रिया पण त्यांच्याबरोबर गेली. याचा अर्थ sayli म्हणते की प्रिया तिकडे गेली म्हणजे ती प्रतिमा त्याला खोट ठरवण्याचा प्रयत्न करणार म्हणून arjun sayli तिकडे जाण्याचा ठरवतात. तर अश्विनने कोर्टातच घडलेला प्रकार हा घरी सांगितलेला असतो. तर पूर्णाजी आणि प्रतापच्या जीवाची नुसती घालमेल होत असते. पूर्णाजी म्हणते की हे काय घडलं म्हणजे माझी माझी प्रतिमा तिला इतका सगळा त्रास झालाय कोर्टामध्ये मध्ये आणि ह्या सगळ्या केसची सुरुवात झाली कुठे आणि हे घडतंय काय? तेव्हा प्रताप म्हणतो की हे बघ पूर्णाई, तू जरा शांत हो, या सगळ्या केसमध्ये रविराज आणि arjun आहेत ना, ते सगळं काय ते बघून घेतील. तू प्लीज तुझ्या जीवाला शांत कर, उगीच नको घाबरूस. तेव्हा मग आपण आता जाऊया का असं प्रतापला आणि कल्पनाला ती म्हणते. तेव्हा प्रताप म्हणतो की हे बघ, आता सध्या प्रतिमा ही आराम वगैरे करत असेल, आपण एक काम करूया, आपण तिला जरा संध्याकाळी भेटायला जाऊया, त्याशिवाय काही खरं नाही. असं म्हणून आता पूर्णाजी स्वतःच्या जीवाला शांत करते. तर इथे महिपत हा घरी आलेला असतो. त्याच्याबरोबर प्रिया देखील तिकडून घरातून निघून इथे आता रागराज नागराज बरोबर महिपत जवळ आलेली असते. आता महिपतला शांत करण्याचं काम नागराज करत असतो, कारण महिपत आता घाबरलेला असतो की काय झालं याही गोष्टीमध्ये मी आता अडकलो तर नेमकं काय होईल. नागराज म्हणतो की हे बघ महिपत, घाबरू नकोस तू, काय ना आज त्या प्रतिमा वहिनीने तोंड उघडलंय कोर्टात, परंतु तिच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही रे, तू नको नको घाबरूस, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि प्रिया म्हणते की हो अण्णा सर, काळजी करू नका, मी आहे ना, मी पण तिकडे बाबांना सांगून आलीये की आईच्या मेंदूवर परिणाम झालाय, त्यामुळे सगळं बडबडती, महिपतचा आणि आईच्या या सगळ्या केसचा काहीही संबंध नाही असंही मी त्यांना समजावून आली, तुम्ही नका काळजी करू काही ना, आईवरती बाबा अजिबात विश्वास ठेवणार नाही म्हणजेच ते किल्लेदार. तेव्हा आता महिपत चिडलेला असतो आणि तो थोडासा शांत होण्याचा प्रयत्न करत असतो. नंतर इथे arjun हा रविराजच्या घरी येतो आणि रविराजच्या घरी आल्यानंतर तो आता इथे sayli arjun येतात आणि जो काही प्रतिमाचा झालेला म्हणजे जो अवतार असतो, जी तिची हालत झालेली असते ते पाहून आता sayli arjun दोघांनाही खूप वाईट वाटतं. इतके दिवसानंतर आपली प्रतिमा ही इतक्या दिवसानंतर बरी झाली, परंतु आज या एका घटनेमुळे ती अगदी कशीतरी वागते हे पाहून आता इथे arjun आणि सायलीला खूप वाईट वाटतं. arjun आता तिची चौकशी करतो, तिला शांत करतो, तिला म्हणतो की हे बघ आत्या, तुझ्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, तू नको घाबरू, कोणी नसलं तरी आम्ही दोघं हे sayli arjun तुझ्या मागे उभे आहेत. हे ऐकून तिला फार मोठा धीर मिळालेला असतो. नंतर आता इथे sayli ही प्रतिमा हत्याबरोबर बसून तिला शांत करण्याचा प्रयत्न करते आणि जेव्हा प्रतिमाला sayli भेटायला येते तेव्हाच खरं तर तिच्या जीवात जीव येतो आणि तिला बरं वाटलेलं असतं. आता इथे या सगळ्यामध्ये रविराज आणि arjun दोघेजणही बाहेर येतात आणि हॉलमध्ये बसून रविराज हा म्हणतो की arjun हे सगळं काय आहे? तेव्हा आता arjun म्हणतो की हे बघ सिनियर, बाकीची केस सगळं काही जाऊ दे, तू आज प्रियाच्या बाजूने डिफेंडला उभा होतास ते सगळं बाजूला जाऊ दे, परंतु जे काही घडलंय ते मला अनपेक्षित वाटतंय, हे सगळं काय आहे? आणि मी याच गोष्टीचा विचार करतोय, माझं अगदी अक्षरशः डोकं दुखतंय या केसमध्ये की नक्की महिपतच नाव प्रतिमाहत्याने का घेतलं असावं. तेव्हा मग रविराज म्हणतो की मला तरी असं वाटतंय की तिला काहीतरी गैरसमज. तेव्हा मग आता arjun म्हणतो की नाही सिनियर, तू असं बोलू शकत नाही, माझा आणि sayliचा मिसेस साहिलीचा पूर्णपणे तिच्यावर प्रतिमाहत्यावर विश्वास आहे, ती पूर्ण रिकवर झाली अरे आणि ती रिकवर झाल्यानंतर हे सगळं बोलती, मग याचा अर्थ हे काहीतरी बोलणं बेसलेच नाहीये, याला नक्कीच काहीतरी आधार आहे. हे सगळं जे काही घडतंय ना हे मुद्दाम घडत नाहीये, त्या महिपतने नक्कीच मारण्याचा प्रयत्न केला असावा. मग तुमच्या कर्सिडेंट केसमध्ये महिपतला नक्की काय करायचं असेल? तेव्हा रविराज म्हणतो की त्या महिपतची माझी जुनी दुश्मन वगैरे असं काहीही नव्हतं, मग हे नक्की काय घडत असेल? ही दुश्मनी नाही, कारण त्याची कुठलीही केस वगैरे मी घेतलेली नव्हती. मग हे नक्की सगळं काय याचा विचार करण्याचा प्रयत्न arjun आणि रविराज दोघंही करत असतात. आता arjun म्हणतो की मला तरी असं वाटते ना सिनियर की या सगळ्या गोष्टींमध्ये ना काहीतरी काहीतरी कुठेतरी लपलेलं आहे, ज्याच्या मुळापर्यंत आपल्याला पोहोचण्याची गरज आहे. आणि तुला माहिती आहे सिनियर, जी व्यक्ती जो महिपत ज्याचं नाव आज प्रतिमातेने भर कोर्टात घेतलं, त्याच महिपतच्या मुलीची साक्षीची मदत तुझी मुलगी प्रिया म्हणजेच तन्वी करती आणि हे सगळं मला अजिबात आवडत नाहीये. आणि एक गोष्ट तुम्हाला नसेल पटत, परंतु मी या गोष्टीच्या मुळाशी आहे, मी या गोष्टीच्या अगदी जवळ पोहोचलोय की हे सगळ्याला मदत तन्वीच करते आणि मधुभाऊंना अडकवण्याचं काम तन्वीनेच केलेलं आहे. आणि म्हणूनच सिनियर मला असं वाटत ना की या सगळ्यामध्ये तुझी मुलगीच थोडंफार कुठेतरी जबाबदार आहे या सगळ्या गोष्टीला. म्हणूनच या सगळ्या केसमध्ये स्पेशली प्रतिमाहातेच्या केसमध्ये तू अजिबातच तन्वीच ऐकू नकोसच. इथे आता रविराजला arjun सांगतो. arjun म्हणतो की या सगळ्यामध्ये मी अजिबातच प्रतिमाच्या बोलण्याला इग्नोर करणार नाही, तू जरी साथ दिली नाहीस तरीही मी या गोष्टीच्या मुळाशी पोहोचणार. सिनियर म्हणतो की नाही, काही झालं तरीही प्रतिमाचा जो गुन्हेगार आहे, आमचा जो गुन्हेगार आहे, ज्याने आम्हाला इतक्या यातना भोगाव्या लागल्या, इतकी वर्ष प्रतिमा आणि मी एकमेकांपासून वेगळे राहिलो, माझी मुलगी मला सापडली नाही, त्या व्यक्तीला मी सोडणार नाही, नक्की काय या मागचं मी सत्य शोधणार. रवी नागराजने ऐकलेलं असतं. नागराज आता तातडीने लगेच प्रियाला देखील तिकडे बोलावतो आणि महिपतला हे सगळं सत्य तो आता सांगतो आणि सांगितल्यानंतर महिपत देखील हादरतो. नागराज म्हणतो की त्या प्रतिमा वहिनीच्या एका या बोलण्यामुळे पूर्ण कोर्टामध्ये खळबळ माजली आणि आता तो arjun आणि तो आता दादा म्हणजेच नागराज दोघजण या गोष्टीच्या अगदी हात धुवून मागे लागलेले आहेत. आता इथे नागराजला स्वतःचं मरण दिसायला लागतं, महिपतलाही स्वतः या सगळ्यात अडकल्याच दिसायला लागतं. दोघांच्याही डोळ्यासमोर चित्र येतं की आपण दोघेही आता अडकलेलो आहोत, काय करायचं काय नाही दोघांनाही आता समजत नसतं. त्याच्यामुळे दोघेही पूर्णपणे आता इथे घाबरलेले असतात. तर इथे प्रिया म्हणते की तुम्ही जर असे घाबरलात तर मी काय करणार. आता या सगळ्यामध्ये arjun sayli हे दोघेही पूर्णपणे प्रतिमाला आणि रविराजला पाठिंबा देण्यासाठी सज्ज झालेले असतात आणि प्रतिमाच्या बाबतीत जे काही घडलंय ते सगळं आता arjun आणि रविराज दोघेही मिळून शोधून काढणार असतात. तर याच दरम्यान महिपत आणि नागराज ठरवतात की आता काही झालं तरीही प्रतिमाचा गेम फिनिश करायचा. जर ती आता पुढे काही बोलत राहिली, तिला आणखी काही आठवत राहिलं तर मात्र आपण संपलोच म्हणून समजायचं. म्हणून आता नागराजला महिपत सांगतो की आता नागराज तू आणि ही प्रिया दोघांनीही मिळून त्या प्रतिमाचा त्याच घरामध्ये शेवट करायचा, कसंही करा काही करा, परंतु जर आपण अडकायला नको तर त्या प्रतिमाला संपवायचा. परंतु आता या सगळ्यामध्ये arjun आणि sayli हे दोघजणही अगदी खंबीरपणे प्रतिमाच्या आणि रविराजच्या मदतीला उभे आहेत आणि म्हणूनच आता कशाप्रकारे या सगळ्यामधून जेव्हा प्रतिमावर हल्ले होणार त्यावेळेला कशाप्रकारे arjun आणि sayli प्रत्येक वेळेला प्रतिमाची ढाल बनवून तिच्या मागे उभे असणार आहेत आणि तिचा जीव कशाप्रकारे वाचवणार हे पाहणं रंजकतेच ठरणार आहे. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.